तुमच्या दारात तर न्याय पाहिजे बस.
नाही, सेंटरमध्ये ते बघतो मी, बाकीचे विषय जे आहेत.
मी इथून जाणार नाही, मी इथे वीज प्रशांत करणार नाही तर मला न्याय पाहिजे सर बस. या दोन गोष्टीसाठी मी तुमच्या दारात आलोय. मला एक तर मरू द्या, नाही या लोकांवर कारवाई करा, नाही तर आज मला मी तुमच्या दारातून जाणार नाही. इथं वीज प्राशन करीन, माझी डेड बॉडी इथून घरी जाईल. मला जगायची इच्छा राहिली नाही. कोणाला काय कारवाई करायची माझ्यावर ते करा.
सर्व पत्रकार बांधवांचे आभार व्यक्त करतो की तुम्ही आज आलात आमच्यापर्यंत. मी बघितलं की मीडिया आतापर्यंत जर दिव्यांगाला साथ दिला असता तर आम्हाला न्याय मिळाला असता. आमच्या मागण्या अशा आहेत की गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले, त्याच्यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या 6 ते 7च आहेत, पण त्या मागण्या मान्य केल्या नाही. कलेक्टर बदलले पण मागण्या काही बदलल्या नाही. आमच्या मागण्या अशा आहेत की 200 चौरस फूट जागा शासनाच्या नियमाप्रमाणे दिव्यांगाला मिळती, ते आतापर्यंत कोणालाही दिली नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही वारंवार चकरा मारून जालना अंबडमध्ये तहसील समोर अतिक्रमण करून उदरनिर्वाह करण्यासाठी व दिव्यांगांना बसण्यासाठी जागा धरली. त्या जागा यांनी आम्हाला कुठली नोटीस नाही देता पाडली. मग त्याच्यानंतर आमचं आर्थिक दृष्टी नुकसान झालं. ते नुकसान कोण भरून देणार म्हणून आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही तुमचं जे नुकसान झालं ते आर्थिक नुकसान आम्ही भरून देतो, पण अजून भरून दिलं नाही. त्याच्यानंतर दिव्यांगांना आतापर्यंत घरकुलचा जो लाभ आहे तो एकही लाभ मिळाला नाही. त्याच्यानंतर दिव्यांगाचा 5% निधी आहे समाज कल्याणचा, तो वाटप केलेला नाही. त्याच्यानंतर सीओनी सुद्धा, आयुक्तांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं. जालन्याचे आयुक्त खर्डेकर साहेब, खांडेकर साहेब यांनी आश्वासन दिलं, पण खांडेकर साहेबांनी फक्त कागदोपत्री दाखवलंय निधी वाटप केलेला, मग तो निधी दिव्यांगाला भेटला नाही, गेला कुठं ते माहित नाही. असे आमच्या अनेक आणि अलिमको कंपनी जी आहे ज्याच्यामधून दिव्यांगाला साहित्य मिळतं, त्या अलिमको कंपनीने दिव्यांगाला फक्त साहित्य देतो म्हणाले आणि आलेत वरून साहित्य तर आलंय, इलेक्ट्रिकल सायकल आल्या, सगळ्या गोष्टी आल्या, परंतु त्या पूर्ण साहित्य आमचं दुसरीकडेच वाटप करण्यात आले. म्हणजे जे दिव्यांगाला भेटायला पाहिजे ते दिव्यांगाला मिळालं नाही. त्यांनी काय केलं, तोंड बघितलं. उदाहरणार्थ खासदार साहेबाला जर मतदान पाहिजे असेल भोकरदनमध्ये, तर इथलं जे साहित्य आहे आमच्या दिव्यांग बांधवाचं ते भोकरदनमध्ये वाटप करण्यात आलं. मग असं का केलं, आमच्या दिव्यांगाची नोंदणी करताय आणि वाटप दुसऱ्याला करताय. या सगळ्या गोष्टीत अफवातफूची झाली, ते याच्यामध्ये न्याय मिळाला पाहिजे. आणि अंबडमध्ये संजय गांधी निराधार जी समिती आहे त्या समितीने काय केलंय, वोटिंग घेण्यासाठी इलेक्शनच्या अगोदर आधार कार्ड एडिट केलंय, 40 वर्षाच्या व्यक्तीला सुद्धा पगार आहे. तर आमचं म्हणणं आहे की शासनाने त्या सर्व गोष्टीची तपासणी करावी, प्रत्येक गावात जाऊन तलाठी ग्रामसेवक यांना आदेशित करावं, त्या गावात पंचनामा व्हावा, त्या आधार कार्ड चेक करावं आणि संबंधित व्यक्तीवर व तसेच जे संजय गांधी निराधार समिती आहे या समितीवर कारवाई करण्यात यावी. म्हणजे तो आम्ही अनेक दुसऱ्या ज्या मागण्या, आमच्या सर्व मागण्या म्हणून आमचं आंदोलन आहे. आमच्या दिव्यांग बांधवांना चालता येत नाही, उठता येत नाही. आम्ही एक एक दिव्यांग आता 30-30 40-40 किलोमीटर आलो, आम्हाला येता येत नाही आणि आम्हाला 1500 रुपये महिन्याला मिळतात. ते पेन्शन तर आमचं 2-2 3-3 महिने पडत नाही. मग आता मला सांगा, आम्ही रोज रोज एकत्र येऊन तर आंदोलन करू शकत नाही. मग आता जे आंदोलन आहे या आंदोलनामध्ये एक तर न्याय द्यावा, अन्यथा आम्हाला आत्महत्या करण्यास परवानगी द्यावी, ही सगळी मागणी आमची आहे.